मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा आपल्याला सकारात्मक विचार आणि नकारात्मक विचार या गोष्टीमधला भेद किंवा फरक लक्षात येत नाही. बरेच यूट्यूबवरील व्हिडिओ आपण बघतो किंवा माहितीसुद्धा इतरत्र ऐकतो, काही लेख वाचतो आपण किंवा मित्रमंडळीकडून माहिती ऐकली जाते. तर सकारात्मक आपण राहायला पाहिजे, सकारात्मक आपण करायला पाहिजे, नकारात्मक आपल्यामध्ये गोष्टी यायला नको. तर असे सततचे हॅमरिंग आपल्यावरती या माध्यमातून होत असते. पण ऐकताना बरेचदा असं लक्षात येतं की सकारात्मक विचार म्हणजे कोणते विचार आहेत आणि नकारात्मक विचार म्हणजे कोणते विचार आहे, तर यातला भेद किंवा फरक, डिफरन्स आपल्याला लक्षात येत नाही. त्यामुळे नंतरचं जे काही कार्य आपल्याकडून घडायला पाहिजे किंवा कृती त्या पद्धतीने व्हायला पाहिजे किंवा ते ज्ञान अवगत व्हायला पाहिजे, ती गोष्ट आत्मसात करायला पाहिजे, तर ती गोष्ट बहुधा होत नाही. म्हणून यातील फरक जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण नकारात्मक विचार याबाबत थोडं जाणून घेऊ. नकारात्मक विचार कसे असतात? तर नकारात्मक विचार असे असतात की मला ही गोष्ट नाही जमणार, मला असं वाटतं की ही गोष्ट माझ्याकडून नाही होणार, मी बिलकुलच चांगलं काम करत नाही, किंवा मला छान चालता येत नाही, मी सुंदरच नाही, माझं लिखाण इतकं चांगलं नाही. आपण बरेचदा म्हणतो ना की मला एवढं छान नाही बोलता येत, मला इतकं सुंदर दिसता येत नाही किंवा सुंदर राहता येत नाही, माझ्याकडे इतके चांगले कपडे नाही किंवा माझ्याकडे या चांगल्या गोष्टी नाहीत, मी बुद्धिवान नाही, माझी एवढी स्मृती नाही, मला इतकी मित्रमंडळी नाही, किंवा मी जास्तीत जास्त संवाद चांगल्या पद्धतीने साधू शकत नाही. तर अशा पद्धतीने बरेच नकारात्मक नाहीच्या बाजूने आपल्यात विचार येतात. म्हणजे जिथे जिथे नाही शब्द हा जोडला जातो की ही गोष्ट माझ्याकडे नाही आहे, की ही गोष्ट मी करूच शकत नाही, ही माझ्यात नाहीच, हे कौशल्य मी शिकूच शकत नाही. तर या अनुषंगाने जे जे विचार माझ्यात येतात तर ते नकारात्मक विचार आहे. तर मित्रांनो, नकारात्मक विचार कोणते, कसे असतात, तर ते आपल्या नक्कीच लक्षात आलं असेल. दुसऱ्या बाजूचे विचार आपण जाणून घेऊ की सकारात्मक विचार म्हणजे काय.
मित्रांनो, सकारात्मक विचार म्हणजे असे विचार की मी हे करूच शकतो, माझ्यामध्ये हे कॅलिबर आहेच, माझ्यामध्ये ही क्षमता आहेच, मी रोजच अतिशय चांगलं शिकत आहे, माझं अक्षर खूप सुंदर बनत आहे, मी छान बोलतो, मी हे छान करू शकतो, मला छान भाषण देता येते, माझ्यात हा चांगला गुण आहे, माझं खूप सुंदर राहणं आहे, माझ्याकडे छान कपडे आहे आणि ते कपडे मला छान पद्धतीने घालता पण येतात, मला सुंदर बोलता पण येते, माझ्यात हा गुण चांगल्या पद्धतीने भरलेला आहे, माझी स्मृती खूप चांगली आहे आणि वेळोवेळी ती मग मला खूप मदत करते, माझी बुद्धिमत्ता खूप चांगली आहे. तर असे बरेचदा होच्या बाजूने आपण जेव्हाही बोलत असतो की माझ्याकडे ही गोष्ट आहे, ही मी करू शकतो, माझ्यात ही क्षमता आहे, माझ्यात ही ऊर्जा आहे, माझ्यात हे चांगलं कौशल्य आहे, माझ्यात हा गुण चांगल्या पद्धतीने भरून आहे. तर अशा पद्धतीने जेव्हाही मी बोलत असतो, दाखवत असतो, सुचवत असतो, तर हा एक सकारात्मक विचार असतो. मित्रांनो, यावरून नक्कीच लक्षात येत असेल की सकारात्मक विचार कोणता आहे. नकारात्मक विचार आपण आधी बघितला आणि नंतर सकारात्मक विचार. तर नाहीच्या बाजूचे जे विचार आहेत की माझ्यात हे हे नाही आहे, तर हे नकारात्मक बाजूचे विचार. आणि सकारात्मक बाजूचे विचार म्हणजे माझ्यात ही गोष्ट आहे, मी हे करू शकतो, तर असे विचार. मित्रांनो, या दोन्ही विचारामधील नकारात्मक विचार आणि सकारात्मक विचार यातील फरक यातून नक्कीच आपल्याला लक्षात आला असेल. तर अशाच पद्धतीने आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.